शुभ सकाळ मित्रांनो. काल बोललो होतो ना तुम्हाला की जायचं आहे मासा आणायला, तर आता आम्ही चाललो आहे मासा आणायला. आणि माझ्यासोबत आहे तो एक सुयम आहे, त्याचा भाव नाही आला, उठला नाही वाटतं. सकाळी सकाळी जातोय, नाहीतर कोणतरी घेऊन जाईल. कालचं सुंदर वातावरण झालं आहे. काल जरा पाऊस पडला रात्री आणि आता हे बघा असं आहे, ते पण मळबच दिसतंय थोडं थोडं. तर आता आम्ही जातोय खाली चा चालत. बघा आता आम्ही असे काठिया बिटिया घेऊन जातोय दांडके. सकाळी सकाळी दोघं जण जात आहोत. काय रे, भेटतील ना मासं? हां, मग आता बोलतोय भेटतील मासं, बघूया आता काय होतंय तर. सकाळी सकाळी हवा पण सुटले जोरात, काय पावसाची लक्षणं जरा दिसत आहेत. ते आता आम्ही जाऊन येतोय पटकन खालून. भात पण काल भिजावला ना पावसानं, तर आणायचं आहे. खाली जाता आहेत आता. तर काल चार पाच किरव्या भेटल्या, म्हणून आज पण आम्ही सकाळी सकाळी जात आहोत वालन खाली. एखादी भेटली तर भेटली म्हणून जातोय. तर बघूया भेटली तर भेट, दाखवतो तुम्हाला. तर आता आम्ही जातोय खाली वालन. जरा पाणी कमी आहे, बघूया सकाळी सकाळीच किरवी आली असली तर भेटेल आम्हाला पटकन. आता काय चाललाय पुढे, मी पण जातो त्याच्या पाठनं पटापट. जरा डेंजर आहे उतरायचं इथनं, पाय सरकला तर गेला खाली डायरेक्ट. जातोय म्हणून काठी घेऊन आल्यात हातात. सावकाश चल रे. अजूनपर्यंत काय भेटले नाही किरवी, तरी बघतो आम्ही खाली खाली, अजून खूप आहे खाली जायला. भेटली तर बरं होईल एक. बघतोय ह्या दगडांच्या खाली. जायचं आता कुठे जायचं? आता खाली हल्ल्यात आता खाली. काल इथे एक दिसली होती, आणि आता काय पाण्यात काय दिसत नाही. बघूया तरी खाली खाली बघूया आता. खा वरती पाणी नव्हतं, खाली पाणी आहे. इकडे एक तरी असेलच.
आता आम्ही न- नदीला पोचलोय. तर हे बघा, कालच्या नदीला आलेले आहेत आम्ही आता. पाणी आहे भरपूर. तर जातो आता, मासं भेटतात काय बघूया. आता आलेले आहेत बांधणाच्या इथे. काय गिरवी काय भेटली नाही. काय काल भेटली म्हणून आज पण भेटतील असं काय नाही. तर आम्ही आलेले आहेत आता बांधणाच्या इथे, बघूया. चौकात चढ. हाय काय, हाय काय? हा, बघूया आता. इथं आलेले आहेत आम्ही. तो काढतोय. चौकास काढ. बघूया भेटतायत काय आता. काल लावलेली होती. मासे भरपूर आहेत बोलतात. ती पाना साईडला ठेव. माती पण इकडे साईडला काढून ठेव. तर काढतोय आता. काय नाही भेटलेलं आहे. एकदम खाली जरासे भेटलेत. दाखव. हे बघा, जरासच भेटलेत. आज काय मासे भेटलेले नाही. काय झालं काय माहिती. तो वयाला बियाला होता का काय? तर अं, काय मासे भेटले नाही मित्रांनो. तर आता आम्ही परत लावण्याचा प्रयत्न करतोय. काय नाही भेटलेलं. हे बघा, एवढेसेच मासे भेटलेत मित्रांनो. अं, त्या बॉटलच्या तोंडावरती किरवी होती बारकीशी, तिने सर्व मासे खाल्ला, त्याच्यामुळं आतमध्ये गेलं नाही. हे बघा, एवढेसे भेटलेत तरी पण थोडेसे एवढेसे पानावरनं घेऊन जातो घरी. तर अं, असं तर आम्ही आता परत लावून ठेवतोय. संध्याकाळी परत येणार. तुम्हाला संध्याकाळी परत दाखवतो मी आल्यावर. आता परत लावून ठेवतो. तर व्हिडिओ आवडला असला तर नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.